नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agree चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो आंबा दिसतो तुम्हाला, हा केशरचा आंबा आहे. यामध्ये आपण बरेच या बागामध्ये व्हिडिओ टाकलेले आहेत, परंतु आपल्याला आता पावसाळा आहे, या जून जुलै महिन्यामध्ये याला साधारणतः आपल्याला काय ट्रीटमेंट करायचं आहे, काय व्यवस्थापन करायचं आहे या फळबागामध्ये आंब्याच्या, ते या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, हा जो केशरचा बाग आहे हे बघू शकता तुम्ही, हा पूर्णपणे हा केशरचा बाग आहे. तर आपल्याला यामध्ये पावसाळ्यामध्ये काय नियोजन करायचं आहे आणि यासाठी काय ट्रीटमेंट वापरायची, जेणेकरून की आपल्याला पुढील जो बहार आहे आंब्याचा हे आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये फुटावे, त्यासाठी आपल्याला याला साधारणतः आता यामध्ये जे याचा जे पेस आहे, जे आळे आहेत, हे आळे याला खुरपून घ्यायचे आहे पूर्णपणे. याच्या खालचं जे गवत आहे हे गवत पूर्ण काढायचं आहे आपल्याला, हे दिसते हे. आणि हा जो बुंदा आहे, हा जो बुंदा हे पूर्ण जमिनीच्या वरी ह्याप्रमाणे उघडं ठेवायचं आहे, कारण याला माती लावायची नाही आपल्याला. हे दिसतं याला, हे पूर्ण वरी ठेवायचं आहे. आता यामध्ये आपण साधारणतः फवारणीमध्ये याचे जे टॉपिक पानं जे आहेत हे पूर्णपणे म्हणजे क्लिअर चांगले राहावे आणि सूर्य प्रकाश संश्लेषण करावं आणि त्यामधून झाडाची सुदृढता म्हणजे वाढावी, शक्ती वाढावी, त्यासाठी आपल्याला याला जो एक फवारणी घ्यायची आहे. या फवारणी जे मध्ये काय औषधं वापरायची आपल्याला, एक साधारणतः डायमिथोएट हे 30% EC असलेलं आपल्याला हे 50 ml 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि एक बुरशीनाशक कुठल्याही कंपनीचं घ्या तुम्ही, साप घेतला असेल तर 40 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला यावर एक फवारणी करायची आहे. हे फवारणीच्या माध्यमामधून याचे जेणेकरून की येणारे कीड हे नियंत्रणात येताल आणि याचे जे लीप आहेत हे सुंदर आणि चांगले राहणार, अन्नद्रव्य प्रकाश संश्लेषण चांगल्या प्रकारे करणार, त्यासाठी ही एक फवारणी आपल्याला करायची आहे. आता दुसरा जो एक डोस आहे, यामध्ये खतामध्ये जो आपल्याला एक डोस द्यायचा आहे याला, आता साधारणतः यामध्ये तुम्ही 10-26-26 आणि एक युरिया या म्हणजे एक एकरसाठी 10-26-26च्या 2 बॅग वापरायच्या आहेत आणि एक युरियाची बॅग वापरायची, असे 3 बॅगेचं मिश्रण करून आपल्याला एक एकरमध्ये जे प्लॅन्ट आहेत आपले, जे आंब्याचे झाडं आहेत, त्यासाठी हे घालायचा बांगडी पद्धतीने. हे व्यवस्थापन पहिलं आपल्याला ह्या पावसाळ्यामध्ये नियोजन करायचं आहे. तर साधारणतः हा जो फवारणी आणि हा खताचा आपण एक डोस दिलेला आहे, हे या माध्यमामधून आपले जे झाडं आहेत सुदृढ आणि उत्तम दर्जेदार राहताल, त्यासाठी हे व्यवस्थापन करायचं आहे. शक्यतोवर तर आपण यामध्ये जे गवत आलेलं आहे हे पूर्णपणे काढून टाकायचे आहे. झाडाच्या बुंद्याजवळ बाजूजवळचं हे पूर्ण काढल्यानंतर हे आपलं झाड निरोगी आणि स्वच्छ राहील, कारण कुठल्याही किडीचा प्रादुर्भाव याच्यावर आढळून येणार नाही आणि पुढील जो फळाचा जो येणारे आहे तर याला आपल्याला जे उत्पन्न घ्यायचं आहे हे आपल्याला चांगल्या प्रकारे मिळेल. त्यासाठी हे पावसाळ्यामध्ये व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. आणि शक्यतोवर जर असं यामध्ये जर गवत असेल तर हे असे या ठिकाणी काही मॉलफॉर्मेशन येत नाही, हे आपल्याला हे असं कट करून टाकायचे बाजूला, जेणेकरून की हे आंब्यामध्ये टाकायचं नाही, बाहेर नेऊन आपल्याला टाकायचं आहे. त्यासाठी ह्या काळजी घेणं खूप गरजेचं आहे, कारण यामध्ये कुठलाही रोगाचा प्रादुर्भाव आढळून येणार नाही असं आपल्याला बागाचं व्यवस्थापन करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, जे आंब्याचे फळबाग असतात महाराष्ट्रामधले जे शेतकरी किंवा बाहेरच्या राज्यातले, त्यांनी माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि एक छोटीशी कॉमेंट करायला विसरू नका. आता यामध्ये दुसरी एक गोष्ट आहे, ज्या ठिकाणी जर पाणी साचत असेल तर पाणी साचता कामा नये, कारण त्या ठिकाणी आपण पाणी देणे, जे पावसाचं जे पाणी आहे जे साचत असेल खड्ड्यामध्ये आंब्याच्या शेजारी भागामध्ये ते पाणी आपण काढून द्यायला पाहिजे. कारण आता एक दोनच गोष्टीमधून झाडाचे लीप जे आहे ते हे पिवळे पडत आहेत. आता यामध्ये एक तर फेरसच्या कमतरतेमुळे पडू शकतात किंवा पाणी जास्त झाल्यामुळे. आता जो काळ आहे जो पावसाळ्याचा आहे, या ठिकाणी पाणी साचत असल्यामुळे हे पिवळे पानं पडत आहेत, कारण झाड यामुळं डॅमेज होते. त्यासाठी हे पाणी कुठं आपल्या बागामध्ये साचते का याची नितांत गरज घ्या पावसाळ्यामध्ये, कारण तुमचे झाडं असे डॅमेज होणार नाही, त्यासाठी ही काळाची गरज आहे. शेतकरी मित्रांनो, माझा जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच तुम्ही एक कमेंट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.